नमस्कार मित्रांनो, TV मालिकांमधून काम करणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्याची प्राणज्योत मालवल्याने संपूर्ण कलाविश्वातून दुःख व्यक्त करण्यात येत आहे. पाहूया संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पडद्यावरील मालिकांमधून रसिक प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवणारे ज्येष्ठ अभिनेते mohan bhandari यांचं निधन झालं. गेल्या काही वर्षांपासून ते ब्रेन ट्युमरच्या आजाराने ग्रस्त होते. दूरदर्शनवरील खानदान या प्रसिद्ध मालिकेव्यतिरिक्त त्यांनी कर्ज, परंपरा, जीवन मृत्यू, पतझड, गुमराह या मालिकांमध्ये काम केले होते. अभिनेते आमिर खान यांच्या Mangal Pandey the rising star या चित्रपटातही त्यांनी विशेष भूमिका साकारली होती. 80च्या दशकात त्यांनी अनेक मालिकांमधून अभिनय केला. 1994 साली मात्र ते छोट्या पडद्यावरील मालिकांपासून दुरावले होते. त्यानंतर त्यांनी सात फेरे या मालिकेतून पुनरागमन केलेले होते. अभिनेते mohan bhandari यांचा मुलगा ध्रुव हा देखील कलाविश्वात सक्रिय आहे. अभिनेते mohan bhandari यांच्या अचानक जाण्याने त्यांच्या कुटुंबावर व मनोरंजन विश्वातील चाहत्यांवर शोककळा पसरलेली आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ अभिनेते mohan bhandari यांना भावपूर्ण श्रद्धांजली.